गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ही लढाई फक्त माझी नसून आपल्या सगळ्यांची आहे. आपल्या सगळ्यांचा भाजप शत्रू आहे. गेल्या दहा वर्षात भाजपने फक्त विश्वासघातच केला आहे, अशी टीका आमदार Praniti Shinde यांनी केली आहे. मोहोळ तालुक्यातील गावभेट दौऱ्यादरम्यान बुधवारी Praniti Shinde गोटेवाडी येथे बोलत होत्या. आमदार Praniti Shinde म्हणाल्या, मी राजकारणात सत्तेसाठी आले नाही किंवा टक्केवारीसाठी आले नाही. मला ईडीची भीती वाटत नाही, कारण माझ्याकडे कारखाना नाही किंवा सोसायटी नाही. दरम्यान ही माझी एकटीची लढाई नाही तर आपल्या सगळ्यांची लढाई आहे. सामान्य लोक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंधरा लाखांची वाट पाहत आहेत. भाजपने लोकांकडून मतदान घेऊन त्यांचा वापर करून घेतला, त्यांनी काहीही करून दाखवले नाही, अशी टीका यावेळी शिंदे यांनी केली आहे. यावेळी मोहोळ तालुका Congress अध्यक्ष सुलेमान तांबोळी, मंगळवेढा Congress तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, राजेश पवार, आप्पा हांडे, किशोर पवार, सीमा पाटील, विक्रम देशमुख, बालाजी लोहकरे यांच्यासह Congress चे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संजय गांधी निराधारचं डूलच बंद केलं. दीड हजार म्हणालेले, पण तुम्हाला जेमतेम पाचशे पण पोचत नाही. बाकी जे हजार आहे ते त्या बीजेपीच्या एजंटच्या खिशात जातात. धान्य मिळत नाही तुम्हाला. रेशन दुकानामध्ये Congress च्या काळात दसरा, दिवाळी, ईदला साखर पण मिळायची, पण आज काहीच मिळत नाही. डाळ नाही मिळत, तांदूळ नाही मिळत. आणि रॉकेल तर ह्यांनी बंदच केलं. मागच्या दहा वर्षात बीजेपीने काय केलं मला सांगा. एकच काम केलं, तुम्हाला फसवलं, तुम तुमचा विश्वासघात केला, तुम्हाला त्रास दिला, तुमचा वापर केला खोटं सांगून.
म्हणजे जर आपल्या देशाच्या जनतेच्या जीवावर तुम्ही पंतप्रधान होता, तुमचे लोक मंत्री होतात, खासदार होतात, आमदार होतात, तुमच्या जीवावर तुम्ही त्यांना एवढं दिलं, पण तुम्हाला त्या लोकांनी काय दिलं मला सांगा. आणि त्या उपर तुम्ही दिलं तर दिलं, वर तुमचा अपमान पण करतायत, त्रास देतात, वापर करून घेतात. म्हणजे ते या भारत देशाच्या जनतेला काय समजतात? काय आपण एवढं वेड्यात काढणार आपल्याला? आणि परत एकदा तिसऱ्यांदा ते येऊन तुम्हाला मतं मागतात, तर त्यांना आता काय करायचं ते तुम्हीच सांगा. त्याच भारतीय जनता पक्षाने तुमचा विश्वासघात केला, तुम्हाला धोका दिला. महागाई काय कमी झाली नाही, उलट तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे रुपये सिलेंडर झालं. पीक विमा मिळत नाहीये शेतकऱ्यांना, पाण्याची एवढी तीव्र टंचाई आहे, गावातली छोटी मोठी कामं पण होत नाहीयेत, शेतकऱ्यांना चा-, त्या ठिकाणी जनावरांना चारा छावण्या नाहीयेत, दुधाला दर नाहीये, पंधरा लाख तर जमाच नाही झाले का झाले तुमच्या खात्यात? बघा टॉर्च घेऊन बघा जरा काही. आणि नोकऱ्या मिळाले, म-, म्हणणार होते की दोन कोटी नोकऱ्या देणार आहेत, नोकऱ्या पण मिळाल्या नाही. मग मागच्या दहा वर्षात, आणि आरक्षणाचं तर गाजरच दाखवलं, मग मागच्या दहा वर्षात ह्या भारतीय जनता पक्षाने तुमच्यासाठी काय केलं मला सांगा. काय केलं का काका? केलं वाटतं.
लुटून नेलं, लुटून नेलं.
तुम्ही दोन खासदार दिले सोलापूरला भाजपचे, एक ते शरद बनसोडे आणि एक स्वामी. एकाने काम नाही केलं म्हणून बदलला, आता दुसऱ्यानी पण काम नाही केलं म्हणून तिसरा कोणता तरी उपरा आणला.
काय कमी पडलं काय तुला?
आता किती आम्हाला फसवणार?